तर बघा विद्यार्थी मित्र की या लेक्चरमध्ये आपण इयत्ता पाचवी स्कॉलरशिपच्या मराठी व्याकरण मध्ये जी लेक्चर सिरीज आहे, जे शब्दांच्या जाती आहेत, ती आपण काय करणार आहोत, पाहणार आहोत. तर विद्यार्थी मित्र, शब्दांच्या टोटली किती जाती आहेत? तर शब्दांच्या आठ जाती आहेत. शब्दांच्या किती जाती आहेत? आठ जाती आहेत. तर बघा विद्यार्थी मित्र, तर त्यातली जी पहिलं आहे तर त्याला आपण काय म्हणत असतो? विकारी असं म्हणत असतो. विकारीला आपण वेगळा शब्द काय वापरतो? तर विकारीला आपण सव्यय असं म्हणतो. आणि अविकारीला आपण काय म्हणतो? अविकारीला आपण अव्यय असं म्हणत असतो. तर विद्यार्थी मित्र बघा की टोटली शब्दांच्या किती जाती आहेत? तर आठ जाती आहेत. त्यामध्ये विकारीला आपण काय म्हणतो? सव्यय असं म्हणतो आणि अविकारीला आपण अव्यय असं म्हणत असतो. तर विकारीमध्ये किती आहेत टोटली? विकारीमध्ये टोटली चार येतात आणि अविकारीमध्ये किती येतात? चार येतात. तर विद्यार्थी मित्र बघा, विकारीमध्ये काय येतं? नाम, त्याच्यानंतर सर्वनाम. बघा विकारीमध्ये काय काय येतं? नाम, सर्वनाम, त्यानंतर विशेषण. बघा नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. म्हणजे विद्यार्थी मित्र बघा की शब्दांच्या जाती एकूण किती आहेत? आठ आहेत. विकारीमध्ये चार येतात आणि अविकारीमध्ये चार येतात. विकारीमध्ये कोणत्या? नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. अविकारीमध्ये कोणकोणते येतात? अविकारीमध्ये क्रिया विशेषण अव्यय. अविकारीमध्ये कोण कोण येतं? क्रिया विशेषण अव्यय. त्यानंतर पुढचा प्रकार आहे तो म्हणजे शब्दयोगी अव्यय. पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे शब्दयोगी अव्यय. त्यानंतरचा जो प्रकार आहे तो म्हणजे उभयान्वयी अव्यय. पुढचा जो प्रकार आहे तो म्हणजे उभयान्वयी अव्यय. आणि सगळ्यात शेवटचा आहे तो म्हणजे केवल प्रयोगी अव्यय. विद्यार्थी मित्रो बघा की या व्हिडिओच्या माध्यमामधून आपण शब्दांच्या जाती किती आहेत, त्यांचं किती गटामध्ये विभाजन झालेलं आहे, एवढा आपण एक छोटासा व्हिडिओ बनवणार आहोत. तर बघा शब्दांच्या एकूण आठ जाती आहेत. त्यानंतर शब्दांच्या जातीचे दोन भागात विभाजन झालंय. पहिला आहे विकारी. विकारीला म्हणतो सव्यय. सव्यमध्ये कोणकोणते येतात भाग? सव्यमध्ये नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. अविकारीमध्ये चार भाग येतात. त्यामध्ये क्रिया विशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय, केवल प्रयोगी अव्यय. तर विद्यार्थी मित्रो या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय आणि इथून पुढील भागामध्ये आपण याचा जो पुढचा भाग आहे तो एक्सप्लेन करणार आहोत. धन्यवाद.